पाय वरती कर थोडं. बस.
कोरडा.
वेगळंच होते. असं कसं काढलं? सात तारखेचा व्लॉग आहे हा. सात तारखेची सकाळ आहे ही माझी. समथिंग आठ साडेआठचा टायमिंग झालेला होता, I I think आठचा. आणि तर जे स्टार्टिंगला तुम्ही जे बघितलं तर ते काय होतं किंवा का मी रडत होते, कुठे ॲडमिट होते का काय, मी पुढे व्लॉगमध्ये सांगतेच. पण त्याआधी सकाळचा टाईम होता. सकाळी माझी काय धावपळ झाली आणि मला काय करायचं ते सांगते. आठ साडेआठचा टायमिंग झालेला होता, तोपर्यंत माझी आंघोळ, बाकीची आवरासावर सगळं आवरून मग मी दिवा दिवाबत्ती करायला घेतली. दिवाबत्ती केली मी, जवळजवळ मला दहा पंधरा मिनटं त्याच्यात लागतातच, करून घेतली. दुसरी गोष्ट, आज मला जायचं होतं खूप महत्त्वाच्या ठिकाणी, कारण माझं छोटंसं एक Operation होतं, तर ते मला करायचं होतं. छोटंसं म्हणजे खूपच छोटंसं असतं ते, एवढं काही मेजर पण नव्हती ती काही गोष्ट, कारण मला हेल्थ इश्यूज काहीच नाही आहेत. कधी मला थायरॉईड किंवा मग बी पी वगैरे काहीही नाही आहे, शुगर काहीच नाही आहे. पण कधीकधी ना एखादी छोटीशी गोष्ट पण आपल्याला खूप काही नडून जाते. ते मी पुढे माझे जे व्लॉग बघतात सगळेजण त्यांना कळेलच आणि पुढे पण कळेल. आणि माझ्या आजूबाजूला जे आहेत त्यांनाही ह्या गोष्टीची कल्पना आहे की काय दवाखाना चालू आहे, का बरं आहे, तर थोड्या गोष्टी सहन कराव्या लागतात. तर माझ्याकडे कामाला ताई येतात स्वयंपाकाला, तरीसुद्धा मी माझं सकाळी आवरून घेतलं, कारण कसं असतं, आपण कोणावर डिपेंड राहिलो तर आपले कामंसुद्धा तसेच होतात. आणि माझंही तसंच झालं, मी त्यांना लवकर बोलवलं तर नाही येऊ शकल्या त्या. त्याच्यामुळे मी असं ठरवलं आहे मी माझं की मी माझे सगळे कामं मी वेळ काढून मीच करणार, कारण बऱ्याचदा व्लॉग पण मला पटापट टाकता येत नाही. आणि इथे सकाळीच माझी हालत खराब झाली होती, दवाखान्यात जायचं होतं म्हणून, कारण एक मनात भीती पण होती, कारण फर्स्ट टाईम मी हे छोटंसं Operation करणार होते, मला याची कुठलीही कल्पना नव्हती. सगळ्यात जास्त मी एका गोष्टीसाठी घाबरली की मला भूल देणार होते, म्हणजे जे आपण भूल देऊन Operation करतो ना तशा टाईप होतं. भूल दिली होती मला, प्रॉपर भूल दिली होती, त्याच्यामुळे मला काहीही करता आलं नाही, म्हणजे एक्साइटमेंट काहीही नव्हती. चांगल्यासाठीच Operation होतं माणसाचं, चांगल्यासाठीच गोष्टी होतात की त्यातून माणसाला नवीन जीवन मिळतं. पण माझं असं झालं की मी खरंच त्या भुलीला घाबरले की भूल दिल्यानंतर शरीरासोबत हे डॉक्टर्स लोकं किंवा हे काय करतात किंवा किती काय कसं आपलं आपण पडतो, कशा हाल होतात, हे असं सगळं डोक्यात विचार करून मला त्रास होत होता. मग मी काय केलं, थोडंसं दिवाबत्ती केली.
Good morning. कोणच नाही बसत आहे. गुड Morning मंडळी, कसे आहात तुम्ही? <clears throat> I hope सगळे मजेत असेल, खुश असेल, हॅपी असतील. सो मी चालले एक महत्त्वाच्या कामाला आणि ते आल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. हे पोहे <clears throat> सगळ्यांसाठी पोहे वगैरे बनवते आणि मग भेटते. मी नाही खाणार आहे म्हणून ह्यांच्यासाठीच बनवणार. मला खाता नाही येणार, काहीच नाही, पिता पण नाही येणार, पाणी पण नाही. तर मी हेच सांगत होते इथे की मला पाणीसुद्धा पिता येणार नाही, सकाळी पाण्याचा थेंब पण नाही. कारण जे काही मला पाणी किंवा Chaha काही घ्यायला लावलं होतं त्यांनी, अगदी म्हणजे मला बिस्किटसुद्धा खायला लावले नव्हते. कारण मग जी आपण भूल देतो ना ती भूल चढणार नाही आणि त्याचं Operation च्या वेळेस प्रॉब्लेम येईल म्हणून. तर सकाळी मी समथिंग त्या दिवशी मी रात्रभर पण झोपली नाही, मला झोप नाही लागली चार वाजेपर्यंत. सकाळी सकाळी थोडी झोप लागली, मग सातला मी उठले, सात वाजेनंतर तयारी केली आणि खरंच मला पाणी पण नव्हतं प्यायचं, म्हणून मी चारला जेव्हा झोपली आणि पाचला उठली, मग एक कप Chaha केला आणि थोडंसं पाणी घेतलं, कारण बिस्किट पण अलाउड नव्हते. आणि लिटरली खरं सांगू, माझे जे रिपोर्ट्स होते ते मला आदल्या दिवशी करायचे होते, काही रिपोर्ट्स मी ते केले नाही, कारण मी कम्युनिकेशन झालं डॉक्टरचं आणि माझं. ॲक्च्युली चुकी माझी पण नव्हती आणि त्यांची नाही असं म्हणायला गेलं तर. म्हणून मला सेम डेला पुन्हा सकाळी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं तुमचे रिपोर्ट्स हे केलेले नाही आहेत आणि तुमचे हे रिपोर्ट्स तुम्ही न के करता तुम्हाला तुमचं Operation करता येणार नाही. त्याच्यामुळे मग आम्ही गेलो सकाळी पावणे अकराला तिकडे पोचलो, साडेदहा पावणे अकराला. तिथून मग आम्ही आर केला गेलो, तिकडे ब्लड बँकेमध्ये टेस्ट वगैरे केले सगळे.
रात्रीच कापून ठेवला होता. बोलता येत नाही मला, एवढा कफ झालाय.
सगळे टेस्ट वगैरे केले. ब्लडलाच अडीच ते तीन तास लागतात त्या ब्लडला चेकअपला. आणि मग त्यानंतर चार साडेचारला माझे रिपोर्ट्स आले आणि सगळ्यात मी दोन नंबर होती तरी लास्टला माझं Operation झालं, कारण तिथे दहा ते बारा लेडीज ऑलरेडी होत्या Operation साठी. तर आणि डॉक्टर पण माझे खूप चांगले, लंडनचे डॉक्टर आहेत ते, इथले नाही आहेत. आणि पंधरा देशांमध्ये त्यांचे Hospital आहेत, पंधरा Hospital आहेत. आणि त्यानंतर त्यांचे फक्त ते व्हिजिट वगैरे करतात आणि म्हणजे प्रॉपर गायडन्स करून किंवा मग कधी तेच सगळं काही करतात. कधी कधी नाही पॉसिबल होत तर ते नाही करत, मग तेच सगळं काही होतं. म्हणून मग माझी अशी परिस्थिती होती. त्यात मला कफ पण एवढा झाला होता की मला अजिबात समजत नव्हतं की मी काय करू.
तर एक तर इथे असा मूड खराब झाला होता की रात्रीचं दूध मी बनवून ठेवलं होतं हळदीचं माझ्यासाठी आणि ते मला सकाळी घ्यायचं होतं पाच वाजता, कारण मला पाच नंतर पाण्याचा थेंबही सांगितला नव्हता. तर सकाळचे पाच म्हणजे जे आदल्या दिवशी खाणार तेच आणि सकाळचे पाच ते रात्रीचे म्हणजे दुपार संध्याकाळचे पाचपर्यंत मा मी पाण्याचा थेंब पण घेतला नव्हता. डिहायड्रेशन पण झालं होतं मला आणि बराच त्रास झाला. आणि त्यानंतर मग साडे सा किती सहा साडेसहाला त्यांनी मला पाण्याचा घोट वगैरे दिला. मग ते मला पचलं, मला त्रास झाला नाही म्हणून मग बाकीचं जेवण पण डॉक्टरांनी करायला लावलं. मग त्या दिवशी पण रात्री आम्ही ताई आल्या नाही म्हणून आम्ही मग स्वयंपाक करून घेतला, बाहेरूनच मागवून घेतला. आणि त्या का नव्हत्या आल्या ते पण रिझन मला माहीत नाही, त्यांच्या बऱ्याच सुट्ट्या होतात, ठीक आहे. पण खरं तुम्हाला सांगते, तुम्ही कोणावर असं डिपेंड राहत जाऊ नका. जरी कामवाल्या तुमच्याकडे लेडीज येतात हा हाऊस हेल्पिंगवाल्या, नका डिपेंड राहत जाऊ. आणि इथे माऊ सकाळी सकाळी आमच्या मागेच राहते, हर्ष दाखवत होता. सकाळी ती आमच्या मागेच असते, उठली की मागे असते. तर मी सकाळी सकाळी सगळं आवरलं, किचन वगैरे सगळं, सगळ्यांसाठी पोहे बिहे बनवले आणि सगळ्यांना मग मी दिले. कारण मला खायचं नव्हतं, पण हे दोघं माझ्यासोबत राहणार होते आणि मला माहीत होतं एक दोन तरी वाचतीलच. तर मग माझ्या माणसांना कसं मी उपाशी ठेवणार आणि कसं काय, तर तेवढं तरी त्यांना खायला भेटलं. जीवनामध्ये आयुष्यामध्ये आजपर्यंत जेवढे प्रसंग आले तेवढ्या प्रसंगांना मी एकटीनेच तोंड दिलेलं. का कारण काय असतं ना की जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते ना तेव्हा ते सगळं आपल्यालाच फेस करावं लागतं. कितीही बाहेरचे असले तरी ते जेवढं आपण करू तेवढं ते करू शकत नाही. आणि इथे समथिंग नऊचा टायमिंग झाला होता, तर हर्ष पण फ्रेश होऊन आलेला होता आंघोळ वगैरे करून. कारण मुलगा मोठा झाला आहे तर हॉस्पिटलचे कामं बघणं, बिल ते सगळं करणं त्याला जमतं आणि तो करतो. आणि इथे पण मी त्याला चिडत होते, कारण तो मला चिडवत होता म्हणून मी हसत पण होते आणि चिडत पण होते. तर असं असतं, कोणावर डिपेंड राहू नये. आयुष्यामध्ये मी सगळे माझे प्रसंग एकटीने कसे काढले तेही कधीतरी हळूहळू ब्लॉगमध्ये शेअर करत राहील. आणि आज मला इतकं टेन्शन होतं डोक्यामध्ये की मला जायचं आहे ऑपरेशनला, जायचं आहे जायचं आहे, तरीसुद्धा मनात असं पूर्ण घट्ट मन करून मी सगळं काम आवरत होते. ह्यांच्यासाठी खुशी-खुशी सगळं मी स स्वयंपाक बनवला, सगळं केलं आणि म्हटलं चला देवाचं नाव घेऊ आणि स्टार्ट करू, कारण पर्याय नव्हता. आणि हा जो ड्रेस दिसतो ना, इतका सुंदर, इतका क्यूट आणि इतका कम्फर्टेबल आहे. हे वरतून मी जॅकेट घातलेलं आहे ॲक्च्युली, पण आतून त्याला वन पीससारखं आहे, खूप छोटे छोटे त्याला स्लीव्ज आहेत. आणि म्हणून मग मला हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून मग मी वरतून हे घातलं, कारण Operation होतं तर तिथे काय असतं ना, जेव्हा आपण ऑपरेशनला जातो ना तेव्हा लॅगीज किंवा पंजाबी ड्रेसच्या फिटिंग पॅन्ट्स हे कधी नाही घालायचे, थोडे मोकळे कपडे घालायचे, म्हणजे मग पटकन आपल्याला चेंज करून त्यांचे कपडे देतात ते आणि आपण त्यावर ऑपरेशनला जातो. पण तिकडनं येताना जेव्हा आपण तिकडनं येतो आणि आपल्याला चेंज करायचे असतात कपडे, तर आपले पंजाबी ड्रेसच्या फिटिंग पॅन्ट, लॅगीज, तर ते जर इंटरनल Operation असतात आपले, काही बाहेरचे ऑपरेशनला काही नाही, पण मग चेंज करताना खूप प्रॉब्लेम येतो.
हां, बाटलीचा विषय मी तुम्हाला असं सांगत होते की बाट बाटली तर मी आणली एवढ्या आवडीने. रात्री जे दूध मी माझ्यासाठी करून ठेवलं होतं, पण लिटरली खरं सांगू तर ह्या बाटलीमधलं दूधही खराब झालं. मी चहा ट्राय केला, चहाही खराब झाला. तर आतून ते खराब आहे वाटतं. तर मी त्यांची त्याची कंप्लेंट केली त्यांच्याकडे, ताईंकडे, जे भांडेवाल्या ताई त्यांना. कारण जे आर केवर शालिमारला जे सोनी गिफ्ट आहे तिथून त्याच्या शेजारून मी भांडे घेतलेले. जवळजवळ दहा हजाराचे भांडे घेतले मी आणि एकदम परफेक्ट भांडे जे मला परफेक्ट पाहिजे होते त्या. तर हा थर्मास वाया गेला असं म्हणू शकते मी. तरी मी चेंज करून आणणार आहे त्यांच्याकडनं. त्यांच्याशी मी पुन्हा बोलले ह्या गोष्टीवर. पहिल्यांदा मी असं बघितलं की थर्मासमध्ये काहीतरी खराब झालं, म्हणजे जसं की चहा चहा ठेवला, चहा खराब झाला, दूध ठेवलं, दूध खराब झालं. मग हे कसं काय? मग त्यासाठी मग मी मला थोडीशी चिडचिड झाली. कारण काय असतं ना, आपण एवढी हौशीने किंवा काहीतरी ॲडजस्टमेंट किंवा काहीतरी प्लॅनिंग करून आपण काही वस्तू घेतो आणि ती वेळेवर जर खराब झाली तर मग आपलं किती डोकं खराब होतं हे तर मला चांगल्या प्रकारे माहिती नाही. I think तुम्हालाही असं वाटत असेल की एखाद्या मोजक्या वेळेसाठी, घाईच्या वेळेसाठी आपण एखादी गोष्ट घेतो आणि तीच गोष्ट आपली त्याच वेळेला खराब होते, तर ते जरासं हेक्टिकच होऊन जातं. चहा पाणी गेला, पोहे गेले, नाश्ता केला आणि तुम्ही सगळेजणं माझ्यासाठी प्रार्थना करा की माझी जी पण यूट्यूब फॅमिली आहे की मी सुखरूप व्यवस्थित बरी व्हावा. मग मला काही आजार नाही आहे किंवा काही हे नाही आहे, पण आहेत एक ट्रीटमेंट आहे, त्याच्यासाठी मी Operation केलेलं. आणि इथे जे डबे तुम्ही बघू शकता हे कंटेनर होते जे मी आता डबे दाखवले जेवण भरून ठेवण्यासाठी, आणि ही ती बॉटल. आणि माझ्या तोंडावर इथे तुम्हाला स्पष्टपणे स्वेलिंग दिसत असेल, कारण मी टेन्शन टेन्शनमध्ये रात्री पण झोपले नाही, काही नाही. आणि माऊ बोक्याचा विषय चालला होता इथे. तर असंच असतं आयुष्यामध्ये, काय असतं की कितीही काही करा, स्वतःचं जीवन स्वतःच करावं लागतं ॲडजस्ट, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतःच ॲडजस्ट करावे लागतात. कारण माझं एटी के जी व वजन झालं, म्हणजे ऐंशी किलो वजन झालं, तेही कमी करायचं. पण डॉक्टर बोलले की आता तुला वजन कमी करायची काही गरज नाही आहे, आपल्याला त्या गोष्टीच्या मागे नाही जायचं आहे, कारण काय हे सगळा फोकस हा मग डिस्टर्ब होतो. त्याच्यामुळे मग हा फोकस जो होता ट्रीटमेंटचा मी हा नाही करू शक शकत, हटवू नाही शकत. त्याच्यामुळे मी माझ्या वजनाकडे जास्त वज लक्ष देत नाही. का की वजन वा आहे तेवढंच आहे, वाढत तर नाही आहे, याची काळजी फक्त घ्यायची. वजनाकडे मी बिलकुल पण लक्ष देणार नाही. आणि फायनली मग मी हॉस्पिटलला तिकडे जाऊन दुसऱ्या हॉस्पिटलला आले पुन्हा रिपोर्ट्स करायला ब्लडचे. आणि त्याच्या दोन दिवसा अगोदर मी ब्लड काढलं होतं, ब्लड टेस्ट केले होते आदल्या दिवशी. तर मला एवढा त्रास झाला नाही, कारण छोटंसं सुईचं होतं ते इंजेक्शनचं. पण हे जे टेस्ट असतात ना, जे डीपवाले, तर ते <clears throat> तर ते खूप मोठी सुई असते, मध्ये टाकतात आणि ब्लड पण खूप सारं काढतात ते. तर तुम्ही इथे बघू शकता माझं ब्लड पण कसं निघतंय. आणि त्यांनी माझ्या हातामध्ये बॉल दिला आहे की मी जास्त टेन्शन घेऊन त्यांच्या लक्षात आलं होतं की मी थोडी घाबरते. तर सेम हाताला मला घेता नाही आलं आणि ह्याच हात हात जो आहे ना हा ह्याच हाताला माझ्या हॉस्पिटलला मी गेल्यानंतर पुन्हा मला सलाईन लावले आणि मला पस्तावा आला की कदाचित जर मी काढलं असतं तर बरं झालं असतं, ह्या हाताला काढलं केलं असतं तर असं होतं कधी कधी. आणि एकच हात माझा डॅमेज होऊन गेला पूर्ण. आणि बघू शकतो तुम्ही इतकं मोठं ब्लड काढलं त्यांनी खाली पॅकेटमध्ये.
झालं झालं
आणि मला बिलकुल पण कल्पना नव्हती की माझ्या अंगातून एवढं रक्त काढलं आहे, मला एवढं ब्लड द्यावं लागलं काढून, मला ही कल्पनाच नव्हती. मला असं वाटलं की नेहमीप्रमाणे थोडंसं ब्लड घेतील, बट मी जेव्हा ते बघितलं व्हिडिओमध्ये, कारण मला वाटलं नाही, मी असं समोर त्यांनी मला बघू दिलं नाही, पटकन ठेवून दिलं. पण मला खरंच खूप शॉक लागला आणि लिटरली मी रडत होते. तुम्ही बघितलं स्टार्टिंगला तर मी लिटरली रडत होते. त्यामुळे खरं सांगते मी, मला खरं चांगलं वाटेल तुम्ही खूप छान छान कॉमेंट कराल आणि माझ्यासाठी प्रार्थना कराल, मला खरंच चांगलं वाटेल.
वरती करा. हात सरळ करा.
बघू शकता तुम्ही खूप बेकार झालं होतं मला.
झालं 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 झालं
आणि मला स्वतःला असं वाटत होतं की यार कशाला ही ट्रीटमेंट आणि काय एवढं हाल जीवाचे करायचे, असं होतं कधी कधी. बट ठीक आहे, करावंच लागतं. एक दहा ते पाच मिनिटाचा त्रास असतो
झालं झालं, नको टेन्शन घेऊ.
झालं हो.
कुठल्याही गोष्टीचा, नंतर होत नाही.
आता काहीच होणार नाही, झालंय.
झालं. नाही, जेवली नाही ना ती सकाळपासून, म्हणून बाकी काही नाही,
मला अक्षरशः चक्कर आली होती, इथे बघू शकता.
हम्म.
म्हणून थोडं होत असेल. हम्म, झालं.
पाय वरती कर थोडं. बस.
नको रडू, थांबू.
वेगळंच होतंय. असं कसं काढलं?
बस.
आणि आम्ही असा विचार केला की आम्ही परस्पर आलोच आहे सगळेच जण, म्हणजे हर्ष पण आमच्यासोबत होता सकाळी, कारण तो मोठा झाला आहे तर जबाबदाऱ्या तो पार पाडतो.
डोक्याला डोक्याचं पाहिजे होतं. हा.
कसं काही Hospital असेल, बाहेरचे काम असेल, तोच करतो.
पूर्ण.
आणि त्या दिवशीसुद्धा हर्षने म्हणजे अगदी हॉस्पिटलचं बिल भरण्यापासून सगळे त्या कामं त्यानेच केले.
माझं तर.
मला येऊन बघत होता सारखा सारखा, थांबला म्हणजे पाच तास हे दोघंजणं माझ्यासाठी थांबले. मला खूप चांगलं वाटलं. आणि हर्ष खरंच इतका मोठा झाला आणि इतका सपो सपोर्टिव्ह आहे, तर मी अक्षरशः सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकून देते. तर हातोहात म्हटलं लगेच हर्षचं पण ब्लड ग्रुप आपण चेक करू, कारण तो जेव्हा जन्माला आला होता त्यावेळेस केलं होतं आणि तेव्हाच्या कुठल्याच फाईल माझ्याकडे नाही आहेत आता आणि माझ्या लक्षातही नव्हतं. पण मला माहीत होतं की जे माझं येईल तेच येईल त्याला, कारण माझ्याशी तो जास्त कनेक्ट आहे असं मला वाटलं.
आणि त्याच्या बाबांचं पण ब्लड ब्लड चेक केलं तर त्याच्या बाबांचं बी पॉझिटिव्ह काहीतरी असं आहे आणि आमच्या दोघांचं ओ पॉझिटिव्ह, दोघांचं पण. आणि रात्रीचे वेळ मी हॉस्पिटलला बघा कशी गेली, कपडे चेंज करून. आणि हे रात्रीचा व्लॉग होता, कारण मला बरं वाटत नव्हतं, त्रास होत होता. तर पिल्लूचे बाबा इतकं मला जवळ धरून, म्हणजे माझ्या हातात हात टाकून झोपून गेले ते अक्षरशः, म्हणजे मला इतकं पण त्यांनी वेगळं सोडलं नाही. सो अशी <laughs> माझी ही हॉस्पिटलची जर्नी, सकाळ ते रात्र, आणि असं माझं दुःख. तर नक्कीच प्रार्थना करा आणि मी पण तुमच्यासाठी प्रार्थना करेल की तुमचे काही दुःख संकट असतील ते निघून जातील. रात्रीचा एक वाजलाय, बघू शकते तुम्ही. चला, व्लॉग कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. Bye bye, love you.